नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव शहरातील बेकायदेशीर आणि धोकादायक वाहन चालकांवर वाहतूक विभागाने कडक भूमिका घेतली आहे. विनापरवाना वाहन चालविणे, रस्त्यावर मोबाईलवर बोलत वेगाने वाहन हाकणे आणि गाड्यांमध्ये ध्वनी प्रदूषण करणारे मॉडिफाईड सायलेन्सर बसवणे अशा नियमभंग करणाऱ्यांवर कारवाईचा धडाका सुरू आहे. विशेषतः बुलेट मोटरसायकल धारकांनी रस्त्यावर कर्णकर्कश आवाज करत वेगाने धावणाऱ्या वाहनांमुळे नागरिक त्रस्त झाले होते. या तक्रारींचा विचार करून वाहतूक पोलिसांनी एकात्मता चौक परिसरात आज धडक मोहीम राबवली. आमचे प्रतिनिधी या ठिकाणी पोहोचले तेव्हा कारवाई प्रत्यक्ष सुरू होती आणि अनेक वाहन चालकांना दंड ठोठावण्यात येत होता. नियमभंग करणाऱ्यांमध्ये घबराट निर्माण झाली असली तरी सर्वसामान्य नागरिकांनी या पावलाचे स्वागत केले आहे. सुरक्षित वाहतूक व्यवस्थेसाठी अशा कारवाया नियमित सुरू राहणार असल्याची माहिती मिळते. आज दिवसभरात कॉलेज स्टॉप ते एकात्मता चौक परिसरात झालेल्या कारवाईत 11 गुन्हे नोंद करण्यात आले व 7500 रुपयांचा दंड आकारला गेला. याशिवाय कर्णकर्कश आवाज करणारे बुलेटला लावलेले 7 सायलेन्सर जप्त करण्यात आले. वाहतूक पोलिसांकडून अशीच सतत कडक तपासणी होत राहिल्यास शहरातील धोकादायक वाहन चालकांवर मोठा लगाम बसू शकतो, अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज TV51 news. आमचा यूट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.